पुन्हा टाकतो आता मला फोन, मी नाही भेटणार तुला. खरं मारला तर वळवळते काठीनं उचलून बघितलं तर ती निघेना, पण काय खाल्लंय का काय केलंय नक्की काय आहे ते पण समजेना. धामणीत तुला हा
पिल्ल्या ते कंड ते तिकडे जा की.
गेला नाही.
नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनल मध्ये स्वागत. हे बापू ढेरे म्हणून कुच्चीतले शेतकरी आहेत, त्यांनी या बागेला रोटर केलेला आहे ट्रॅक्टरचं आणि त्यांचा आता रोटर करून ट्रॅक्टर गेल्यानंतर लक्ष दिलेलं आहे. हा धामण जातीचा साप आहे. हा जवळून पहा मित्रांनो, याचं काय झालं हे काय सांगता येत नाही. हा अडकलेला आहे आणि हा जिवंत आहे मित्रांनो. आता आपण बघूया त्याची काय परिस्थिती झालेली आहे. अशा रीतीनं हा मित्रांनो रुतलेला आहे. ट्रॅक्टरनं रोटर केलेला होता काय,
हा रोट केलं.
आणि तो बोजा झालेला आहे. हा दबला गेलेला आहे, बरोबर आहे का? नशीब ते लवकर पाहिला तो, म्हणून याचा जीव वाचला नाही. ह्यो मेला असता सकाळपर्यंत.
जर काय उकरायला आणलं तर
ए सोनू काय ते आणले उकरायला.
करायला नको, लागणार त्याला.
हम्म?
आईला कशांतर उकरायलाच लागणार. हे
खाली खाली कठीण आहे,
हा पप्पा त्याला लागेल की.
लय प्रेत झालंय,
खाली खाली कठीण असणार आहे.
कसं अडकलंय काय कळना. रोटरनं काहीतरी उकरायला
ए सोनू उकरायला काय काहीतरी या.
बारक काय तर.
बारकं काहीतरी आण खुरपं किंवा
हे सुमित, बारक काय तर खुरप बिरप.
आत चाललंय का नाही?
हम्म?
मित्रांनो, ट्रॅक्टरनं असा प्रेस होऊन दबलेला आहे साप. आणि हे बापू ढेरे म्हणून आहे, त्यांनी चांगलं काम केलंय. प्रत्येक शेतकऱ्यानं हेच काम केलं पाहिजे की साप त्याशिवाय वाचणार नाहीये. जरा उकर इकडे.
हा?
हो बाप्पा.
हा मित्रांनो ट्रॅक्टर गेलाय, किती कठीण झालंय बघा ही जागा. इकडं आण रे,
खोल असणार आहे तर
हा कसा अडकलेला आहे पहा, हे कठीण जागा आहे मित्रांनो. पण बारकाईने याला काढूया जरा. ही कुठे रे एक जण
हॅलो,
हॅलो,
लागल लागल.
बरोबर आहे, इथे थांबलो स्टँडवर.
हसताय काय माकडा?
एवढं कसं हे कठीण झालंय रे,
अरे सोडा दे बघ. ती काय बगळ्याच्यात गेले का काय नक्की काय माहिती.
हा, जमीन चिरलेली आहे, त्यात गेलेला आहे ते.
जमीन चिरलेली त्यात गेला असणार आहे ते, चिरलंय ते
आणि ते परत ते त्याला बाहेर येईल आणि आत बी जाईल असं झालं.
का काय. आता काय खाल्लंय बिल्लय म्हणते.
तुम्ही रोटर मारल्यानंतरच झालेला आहे
हे एवढं. हम्म
ते परत
हे
काय
रोटर
काय तर दुसरं बेडगांचा जा
ए बे ए बेडगणच काय त्रास
चालू आहे.
काय आहे नेमकं ते पप्पा?
कार्य आहे का परत?
लांब नजर
तिकडे गेला असेल. अरे बारीक पाच किलोमीटर होणार ना.
चौका चौका
हे कपे येते
चौका शिकट तिकडच्या बाजूला
ती मोठा ढेकूळ निघते का बघा.
हिकंड हिकंड बघ या जागेसनं प्रेस करून इकडं असं गेलं पाहिजे त्याला. सावकाश, तू भिवू नको सापा.
दिसतंय दिसतंय.
हा हा जमलं बघ, जमलं. जरा टिकाव टिकाव घाल तिकड, टिकाव घाल सावकाश.
टिकाव टिकाव आणली, टिकाव आणली, ते टिकाव नेते काय.
अजय.
नाही निघतो ते नाही नको इथं लागायचं.
हा लागेल सावकाश म्हणजे. हा आता त्याला चाप लाव मग याच्यावर, तिकडे तिथं चाप लाव.
जरा जरा माग सर.
जमलं, थांब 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 जरा चाप लाव, तू भिवू नको. हा हा मित्रांनो असा ट्रॅक्टरच्या प्रेसनं झालेला होता.
तो अलीकडे नाही.
हा धामण जातीचा साप आहे आणि हे बापू ढेर बापू ढेरे या शेतकऱ्यानं मित्रांनो हे चांगलं काम केलेलं आहे. ह्या सापाचे प्राण वाचलेले होते, ट्रॅक्टर गेलेला होता आणि त्यात तो प्रेस झालेला होता. आणि हा जवळून बघा, धामण जातीचा बिनविषारी साप आहे. याची त्वचा पहा कशी आहे, बघा याची त्वचा कशी आहे मित्रांनो.
अरे थांब की.
हा बाईट करण्यासाठी आत्ताच याचा दम घोटलेला होता, त्यातून तो बाहेर आलेला आहे. किती छान आणि सुंदर आहे पहा. ज्यावेळी याला बाईट करायची आहे त्यावेळी तो तोंड फुगवतोय. आणि अशा रीतीनं आपण याला भरणीत नाही आहे, कापडाची पिशवी आहे.
त्याचा दम घोटलेला होता. तरी बापू तू चांगलं काम केलास बरं का, खरोखर चांगलं काम केला. आणि अशा रीतीनं ए व्हिडिओ अशा रीतीनं मित्रांनो या सापाचे प्राण वाचलेले आहेत. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना असा साप वाचवला पाहिजे. बापू ढेरे जरा पुढे. मित्रांनो आणि एकदा याचे लाख लाख अभिनंदन. असेच प्रत्येकाने साप वाचवले पाहिजे. आणि माझा जरी चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. असले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि हा साप मी थोड्याच वेळात पर्यावरणात सोडतोय. आणि जरा एक मिनिट, असे मित्रांनो असे धाडशी माणसं पाहिजे. त्यांनी मला साप काढायला यांनी मदत केली, यांचंही अभिनंदन.